Ahilyanagar शहरातील आनंदी बाजार परिसरातील समाजकंटकांकडून तोडण्यात आलेल्या हजरत घोडेपीर दर्गाच्या पुनर्बांधणीसाठी प्रशासन आणि महापालिकेकडून तातडीनं बांधकाम परवानगी देणे तसेच समाजकंटकांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी याबाबत अहिल्यानगर राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक विभाग शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी खासदार शरद पवार यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. अहिल्यानगर शहरातील आनंदी बाजार परिसरात स्थित हजरत घोडेपीर दर्गा हे स्थानिक नागरिकांचं श्रद्धास्थान आहे. या पवित्र ठिकाणी दरवर्षी धार्मिक विधी, उरूस आणि सामाजिक उपक्रम होत असल्याने शहरातील बंधुभाव, सौहार्द आणि एकात्मतेचं वातावरण टिकून आहे. मात्र अलीकडील काळात काही समाजकंटक यांनी नियोजनबद्ध पद्धतीनं दर्ग्याची तोडफोडीचं कृत्य केलंय. यामुळे नागरिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या असून परिसरात असंतोष आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. तर या प्रकारामुळे शहरातील शांतता देखील भंग झाली असून सामाजिक सलोखा धोक्यात आलाय. अधिकृत असलेल्या हजरत घोडेपीर दर्ग्याच्या पुनर्बांधणीसाठी तातडीनं बांधकाम परवानगी देण्यात यावी. बांधकामासाठी आवश्यक असलेल्या सर्व प्रशासकीय आणि तांत्रिक मंजुरी जलद गतीनं पूर्ण करण्यात याव्या. तर या प्रकरणात सामील असलेल्या समाजकंटकांवर कठोर कायदेशीर कारवाई करून अशा प्रकारच्या घटनांना आळा घालावा. या संवेदनशील विषयात स्थानिक धार्मिक समिती आणि नागरिकांचा सहभाग घेऊन बांधकामाची प्रक्रिया पारदर्शक रीतीनं पार पाडावी. भविष्यात धार्मिक स्थळांच्या सुरक्षाकरिता सीसीटीव्ही कॅमेरा प्रशासनाच्या माध्यमातून बसवावा आणि आपल्या प्रभावी हस्तक्षेपामुळे या विषयात तातडीनं न्याय मिळेल आणि नगर शहरातील सौहार्दपूर्ण वातावरण पुन्हा प्रस्थापित होईल अशी अपेक्षा असल्याचं अल्तमश जरीवाला यांनी खासदार शरद पवार यांना दिलेल्या पत्रात म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.